हाय, हॅलो, नमस्कार. मी शैला, तुम्हा सर्वांचं आपल्या तुळजा यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. पसाराच्या आवरावर चालू आहे. सामान सगळं नीटनेटकं ठेवलं, सगळी कामं आटपली. ती 4 वाजले आणि आज दिवसभर मिरच्याची देठं काढली. आत्ताच मिरचीची देठं काढून झाली ती सगळी. आणि आत्ता चहा ठेवला आहे मी, आता चहा घेते. आणि मग मिरच्या उन्हालाच टाकले त्या देठं काढून, पण जसं काढल तसं काढल तसं देठं उन्हाला टाकले त्या. आणि अगोदर सकाळीच उन्हाला टाकल्या होत्या, मग लागल तसे लागल तसे घेऊन देठं काढले. आणि जशी देठं काढायची झाली थोड्या थोड्या तसे त्या पण उन्हातच पसरल्या. आता 4 वाजले ते. आता थोडंसं सावली आली का घरात घेते आणि मग वेगवेगळीकडं 3 ठिकाणी करायच्या त्या. आता लाल मिरची पावडर बनवायची आहे, कांदा लसूण बनवायचं आहे आणि कोल्हाप हे काळं तिखट बनवायचं आहे. तर अशा 3 ठिकाणी आता वजन करून घेते. वजनाचं पण आहे आता घरात असल्यामुळं काही टेन्शन नाही, पण 3 ठिकाणी वेगवेगळ्या करून घेते. आणि मग डंगात जाऊन येते विचार, कांदा लसूण मसाला बनवून देते ती का नाही काय माहिती नाही मला, पण इथं काळं तिखटच चालते. बघूया आता विचारून येते, जवळ समोरच आहे बनवणार आहे त्यांचं घर पण, तर बघून येते आणि विचारून ते होय म्हटल्या तर मग लसूण सोलायला सुरुवात करते, कारण उद्या सकाळी लवकर लवकर सकाळचं लवकर होऊन जाते, 12 वाजेपर्यंत. सकाळी लवकर केलं तर बरं, नाही तर मग ते दिवसभर ऊन ठसका. आज दिवसभर मिरच्या देठं काढली त्या, त्याच्यामुळं म्हटलं सकाळचं लवकर करून उरकून घ्यायची. किती थोडाच लसूण सोलायचा आहे, किलोभर लसूण सोलायचा आहे. लसूण पण जास्त काही नाही सोलायचा, 1 किलोच सोलायचा आहे. आणि लसूण पण उन्हात सगळा वाळवून ठेवला आहे, फोडून 2 दिवस झालं उन्हात टाकला आहे लसूण पण तेल लावून, त्यामुळे लगेच लसूण सोलायचा पण होते. चला आता मी चहा घेते, या तुम्ही पण चहा घ्यायला. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला आता परत भेटू.
तर आम्ही आलो आहे बाजारात आता आणि हे बघा संध्याकाळचं असं वातावरण आहे तुळजापुरातलं. रात्रीचे 8 वाजले, ते 8 वाजूनच गेले ते आता. पण आम्हाला थोडंसं किराणा पण घ्यायचं होतं सामान आणि तेलाचा डबा वगैरे घ्यायचा आहे. तर म्हणलं आहे वेळ, आता 8 वाजले ते, म्हटलं जाऊन यावं. तर आलो इथं दुकानामध्ये, बघूया कुठं कसं बसतं तेलाचा डबा. एक दोन ठिकाणी चेक करणार, चौकशी करणार आणि मगच घेणार आहे तेलाचा डबा. बघूया आता इथं बरंच काय काय विकायला दिसते. पेंड पण आहे, जनावराला लागते ती 2 3 4 नमुन्याची दिसते. तर यांचं चालू आहे तेल कुठलं कसं कुठलं कसं, यांचं म्हणणं आहे शेंगदाण्याचा डबा घ्यायचा. बघूया आता. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.